नमस्कार, मी जयश्री तोरडमल. मी आज तुम्हाला हे सांगणार आहे की आपल्या आजूबाजूला असे लोक असतात ना की त्यांच्यावर आपला खूप जीव असतो, पण ते आपल्याला प्रेमाला समजू शकत नाहीत. आपण त्यांना कितीही समजून सांगा, चांगलं वागायचं किंवा समजून सांगायचं, आपण कितीही प्रयत्न करा, त्यांना कसं होतं, सतत राग येत राहतो, नेहमी नेहमी सतत. आपण सांगितलं सांगितलं तरी राग, असं चांगलं मार्गदर्शन केलं तरी राग, कोणत्याही गोष्टीचा म्हणजे सतत त्यांना राग येत राहतो. म्हणजे आपल्याविषयी त्यांच्या मनामध्ये एक असं वाईट घर करून बसलेलं असतं की आपण काहीही जरी बोललं ना तरी त्यांना राग येत असतो. तर मग आता अशा व्यक्तींना काय करायचं, आपण थोडंसं एकदा दोनदा तीनदा असं थोडंसं जर समजून सांगितलं, ऐकलं ठीक, नाही ऐकलं तर मग तर शेवटी इलाज नाही, त्यांच्या नशिबावर कर्मावर त्यांना सोडून द्यायचं. हे बघा, जर त्यांचं जर चांगलं होणार असलं ना, कुठूनही कसंही कोणत्याही मार्गाने ते त्यांचं चांगलं होत राहणार. आपण जरी त्यांना समजून नाही सांग सांगितलं तरी ते त्यांचं चांगलं होतच राहणार. आणि जर त्यांना जर कोणाचं ऐकतच नसेल, त्यांचं नशीबच त्यांना साथ देत नसेल तर काहीही करा, ते कोणाचं ऐकणार नाही, ते त्यांच्या मनाचं सर्व काही खरं करणार. मग अशा वेळेस काय करायचं, आपण आपलं थोडंसं मनाला आहे ना, आपण स्वतःसाठी थोडंसं आपल्या मनाला खंबीर करायचं, मजबूत करायचं आणि आपल्या मनाला आपण सांगायचं की हे मना, तू माझा स्वतःचा मालक आहे, तू समोरच्याचा मालक नाहीस, तू दुसऱ्यांचा मालक नाहीस, तू माझा विचार कर, तो समोरचा ऐकत नाही त्याचा विषय तू सोडून दे. आपण स्वतःला काही जास्त त्रास करून घ्यायचा नाही, कारण जीवन आहेच किती थोडंसंच आहे. तो समोरचा व्यक्ती ऐकत नाही आणि आपण नुसतं स्वतःलाच त्रास घेत बसायचं. त्याने होतं काय माहिती आहे, ते व्यक्ती कोणत्या नाही कोणत्या मार्गाने त्याच्या जीवनामध्ये तो खुश असतो, पण आपण विनाकारण खच्ची होत जातो, खच्ची होत जातो, टेन्शनने आपण आपल्याला खूप त्रास होतो, त्रास होतो, त्यांनी काही चांगलं तर सिद्ध होत नाही. हं? आपल्याला त्रास झाला म्हणजे समोरची व्यक्ती काही सुधरत नाही, ती जास्तच करते. त्यामुळं कसं आहे, अशा गोष्टींना थोडंसं इग्नोर करायचं, अशा व्यक्तींना थोडंसं इग्नोर करायचं, थोडंसं दुर्लक्ष करायचं त्यांना. ते आपोआप मग नंतरनी हळूहळू त्यांच्या लक्षात आलं ना, अरे आपल्याकडं आता कोणी लक्ष देत नाहीत, त्यावेळेस मग ते आपोआप त्यांच्या चांगल्या असं वागण्याकडे त्यांच्या लक्ष देतात ते.
आणि आपण त्यांना दाखवलं ना की माझं परिपूर्ण लक्ष तुझ्यावर आहे, आ तू माझं ऐकलंच पाहिजेस. आणि हा एक अट्टहास कधी धरायचा नाही की समोरच्या व्यक्तीने आपलं ऐकलंच पाहिजे. कोणीही आजकाल कोणाचंही ऐकत नाही. जरी समोरच्या व्यक्तीने आपल्यासमोर नाटक केलं ऐकण्याचं तरी ते पुढं जाऊन ते ज्याला जे त्याला जे करायचं आहे ना तेच करत असतो. त्यामुळं आहे ना आपण वेळेतच खंबीर व्हायचं, आपल्या मनाला खंबीर करायचं. हां, एखादी व्यक्ती ऐकत नसल तर त्याचं कर्मावर त्याचं नशीब म्हणजे सोडून द्यायचं आणि थोडंसं आपण आपल्यावर सुद्धा लक्ष द्यायचं. कारण जीवन हे खूप थोडंसं आहे, खूप महत्त्वाचं आहे, खूप अनमोल आहे. आपण सुखी तर दुनिया सुखी. मी असं म्हणत नाही की आपण स्वतःचाच विचार करायचा. स्वतःचा विचार जर आपण सगळ्यांचा विचार केला पाहिजे, पण समोरच्या व्यक्तीला जर आपल्या भावना समजतच नसतील तर मग त्याला काही इलाज नाही. आपण विनाकारण टेन्शन घेण्यामध्ये काय अर्थ आहे का? त्याचे टेन्शन घेऊन विचार करून काही जर साध्य गोष्टी होत असेल, त्याच्यामध्ये जर काही फरक पडला असेल तर हरकत नाही. हां, आपण त्याचा विचार करत बसेल. पण त्याला जर काय फरकच पडत नसेल तर विनाकारण आपण टेन्शन, हे बघा, आपण टेन्शन घेतलं ना आपण खच्ची होत जाणार. आपण खच्ची होत गेलो ना आपण आजारी पडणार, पूर्ण आपल्या शरीरावर परिणाम होणार. तो शरीरावर परिणाम झाला, आपण आजारी वगैरे पडलो, आपल्याला मानसिक ताणतणाव झाला तर ह्याचा कोणाला सगळ्यांना परिणाम, आपल्या पूर्ण परिवाराला त्रास आहे ना, आहे की नाही त्रास सगळ्या परिवाराला. त्यामुळं एखादी व्यक्ती ऐकत असली ठीक, नसली ऐकत तर त्याच्या नशिबावर सोडून द्यायचं आणि आपण आपल्या मनाला खंबीरपणे सांगायचं की तू माझा स्वतःचा मालक आहेस, तू त्याचा मालक नाहीस, तो त्याचा तो सुधरल. मी मला जेवढं माझं काम करायचं आहे तेवढं केलेलं आहे, आता पुढं त्याचं नशीब. असं थोडे दिवस करून बघा, ती समोरची व्यक्ती नक्की सुधरल आणि तुमचं पण टेन्शन कमी होईल. सर्वात महत्त्वाचं, टेन्शन घ्यायचं नाही, काळजी चिंता करायची नाही. खूप टेन्शन येत असलं, खूप चिंता वाटत असली तर देवाचं नामस्मरण करत बसायचं. हे मन जे आहे आपलं कशात तरी गुंतवून ठेवायचं, म्हणजे आपल्या डोक्याला जास्त त्रास होत नाही. हां, जर आवडलं तर लाईक करा. जय श्री लक्ष्मीनारायणमध्ये कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मीनारायण लिहा, म्हणजे तेवढं मलाही बरं वाटेल. हां, नमस्कार.